लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एनडीएचा मित्रपक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आता भाजप शिवसेनेची साथ सोडून आघाडीशी मैत्री करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेना भाजप युती झाल्यानंतर मित्रपक्षांची दखल न घेतल्यानं मित्रपक्षांमधली नाराजी दिसून आली आहे. दरम्यान राजू शेट्टी यांनी आता आघाडीशी जवळीक केली असून आज जागा वाटपावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. जागा वाटपासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मध्यस्थीनं काँग्रेसचे नेते अहमद पटेल आणि राजू शेट्टी यांच्यात चर्चा होणार आहे. जागा वाटपासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मध्यस्थीनं काँग्रेसचे नेते अहमद पटेल आणि राजू शेट्टी यांची फोनवरून चर्चा झालेली आहे आणि यावेळी कॉंग्रेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेला वर्धा किंवा सांगलीची जागा देण्याची शक्यता आहे. सूत्रांनी याबाबतची माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून हातकणंगले येथे राजू शेट्टी तर काँग्रेसकडून आणखी एक जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर दरम्यान विखेही आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी Saam TV पाहत आहोत ती म्हणजे राजू शेट्टी यांना 2 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. याआधी त्यांनी 3 जागांची मागणी केली होती आणि जर 3 जागा मला मिळाले नाही तर 15 जागांवर आम्ही स्वतंत्र लढू असा इशाराही राजू शेट्टी यांनी दिला होता. या जागा वाटपासंदर्भातच ही चर्चा होणार आहे.